premachi gosht या मालिकेच्या 28 मार्चच्या भागात आपण पाहणार आहोत. होळीच्या दिवशी सागर मुक्ताला गुडघ्यावर बसून प्रपोज मारत म्हणतो, "Do you love me?" तर मुक्ता देखील त्याला हो म्हणते. पण सागर हे सर्व सावनीला जळवण्यासाठी करत असतो. पण सावनी आदित्यला ते सर्व दाखवत म्हणते, तुझ्या पप्पाच अजिबात तुझ्यावर प्रेम नाही, तो बघ कसा रंगला आहे त्याच्या नवीन बायकोच्या प्रेमात. आदित्य सागरच्या बाजूने जात असताना सागर हे त्याला अडवत असतो. पण आदित्य त्याला रागाने म्हणतो, तुमचं माझ्यावर अजिबात प्रेम नाही, तुमचं फक्त तुमच्या बायकोवर प्रेम आहे. तर सागर त्याला म्हणतो, अस काही नाही बाळा, हे सर्व नाटक आहे, माझं अजिबात मुक्तावर प्रेम नाही. तरी पण आदित्य तिकडून निघून जातो. पण मुक्ताला ते सर्व ऐकून दुःख होत. मुक्ता सागरच्या कानाखाली मारत म्हणते, मी आतापर्यंत हे सर्व प्रेमाची गोष्ट समजत होती, पण आतापासून मी तुमची बायको नाही, मी फक्त सईची आई आहे.
येणाऱ्या पुढील भागाचे आणि इतर मालिकांचे अपडेट सर्वात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.